नमस्कार, lokaatma news आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना जिल्ह्यातून. भावकीच्या वादातून दुहेरी खून, मोठा भाऊ आणि मेवण्यांनी मिळून चाकूने वार करून केला खून, आरोपी ताब्यात. जालना जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील शंकरनगर येथील भावकीतील आर्थिक वादातून मोठ्या भावाने आपल्या लहान भावाचा आणि पुतण्याचा चाकूने वार करून खून केल्याची धक्कादायक घटना घडली. ही घटना 13 मे रोजी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास घडली असून अवघ्या 3 तासातच बदनापूर पोलिसांनी त्या आरोपींना अटक केली. मिळालेल्या माहितीनुसार अशोक येडोबा आमिल ढगे, वय 53, यांनी आपल्या मुलीच्या लग्नासाठी मोठ्या भावाकडून विष्णू येडोबा आमिल ढगे, वय वर्ष 55, यांच्याकडून काही पैसे घेतले होते. याच रकमेच्या परतफेडीवरून दोघांमध्ये काही दिवसापूर्वी वाद सुरू होता. दिनांक 13 मे रोजी विष्णू आमिल ढगे यांनी जालना येथून आपले मेवणे व नातेवाईकांना बोलून घेतले. ते सर्वजण अशोक यांच्या घरी आले आणि अचानक त्यांच्या घरासमोर वाद घालत चाकूने वार केला. या हल्ल्यात अशोक आमिल ढगे आणि त्याचा मुलगा यश आमिल ढगे, वय वर्ष 20, गंभीर जखमी झाले. दोघांना तातडीने रुग्णालयात नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. घटनेनंतर आरोपी पळून गेले. मात्र बदनापूर पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तातडीने शोध मोहीम राबवत अवघ्या 3 तासात संशयित आरोपी नामे विष्णू येडोबा आमिल ढगे, वय 55, राहणार बदनापूर. 2, सुरेश सदानंद निर्मळ, वय वर्ष 52, राहणार जालना. 3, नरेश सदानंद निर्मळ, वय वर्ष 38, राहणार जालना. 4, निखिल सुरेश निर्मळ, वय वर्ष 24, राहणार जालना. 5, आदित्य विजय घुले, वय वर्ष 20, राहणार जालना. या सर्व संशयित आरोपींना ताब्यात घेतले. या प्रकरणी मयत अशोक आमिल ढगे यांच्या पत्नी सौ संगीता अशोक आमिल ढगे यांच्या फिर्यादीवरून नमूद संशयित आरोपी विरुद्ध कलम भारतीय न्याय संहिता कलम 103(1), 118(1) (2), 189(2), 191(1) (2) (3), 190 आणि भारतीय शस्त्र अधिनियम कलम 4(25 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक स्नेहा करेवाड, वरिष्ठ मार्गदर्शन आयुष नोपाणी, प्रभारी पोलीस अधीक्षक जालना व अनंत कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी जालना. ही कारवाई पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश राठोड, पोलीस उपनिरीक्षक दिलीप चौरे, पोलीस उपनिरीक्षक अजय जयस्वाल यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली. बदनापूर परिसरात या घटनामुळे हळहळ व्यक्त करण्यात येत असून पोलीस तपास सुरू आहे. लोकआत्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना. अशा नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आमच्या लोकआत्मा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.